शकुनी मामामुळंच वंचित, नितेश राणेंचा संजय राऊतांवर गंभीर आरोप. वंचित बहुजन आघाडी आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची युती संपुष्टात आली आहे. यावरून भाजपा नेते आमदार नितेश राणे यांनी संजय राऊतांवर आरोप करत त्यांना युती तोडण्यासाठी जबाबदार ठरवलंय. तसंच पुढचा शिमगा हा धार्मिक आणि सांस्कृतिक वातावरणात होणार असून तेव्हा संजय राऊत आर्थर रोड जेलमध्ये शिमगा महोत्सव साजरा करत असतील असा खोचक टोला सुद्धा लगावलाय. ते मुंबईमध्ये बोलत होते. शिमगा हा धार्मिक आणि सांस्कृतिक सण आहे, पण महाराष्ट्रात ज्याप्रमाणे आरोप प्रत्यारोप होत आहेत, खालच्या स्तराची टीका होत आहे, त्या कारणानं शिमग्याला गालबोट लावण्याचं काम सुरू आहे, अशी टीका संजय राऊत यांनी केली होती. या टीकेला नितेश राणे यांनी प्रत्युत्तर दिले. पुढच्या वर्षी जेलमध्ये शिमगा महोत्सव साजरा होणार. संजय राऊत यांच्या टीकेवर बोलताना भाजप आमदार नितेश राणे म्हणाले, रोज सकाळी उठून महाराष्ट्रातील वातावरण खराब करण्याची सुरुवात कोणी केली? वैयक्तिक आरोप प्रत्यारोप कोणी सुरू केले? भाजपाच्या केंद्रीय नेतृत्वावर आणि नेत्यांवर वैयक्तिक आरोप कोणी सुरू केले? म्हणून मी संजय राऊत यांना सांगेन की शिमगा महोत्सवाला धार्मिक आणि सांस्कृतिक वातावरण हे निश्चितपणे टिकेल. ते टिकवण्याचं काम ही महाराष्ट्रातील जनता करेल. पुढच्या वर्षीचा शिमगा हा धार्मिक आणि सांस्कृतिक होईल, कारण पुढच्या वर्षी शिमग्याच्या वेळी संजय राऊत हे आर्थर रोड जेलमध्ये बसून शिमगा महोत्सव साजरा करतील. म्हणून पुढच्या वर्षीचा शिमगा कुठलंही राजकीय सामाजिक वातावरण खराब न करता धार्मिक आणि सांस्कृतिक पद्धतीनेच होईल.
अपेक्षेप्रमाणे शकुनी मामांनी परत एकदा आपली चाल खेळली आणि यशस्वीही केली. पहिल्या दिवसापासून मी सांगत आलेलो आहे की वंचित आघाडी बरोबरची युती हाच शकुनी मामा होऊन देणार नाही. अडथळे तो वारंवार आणतोय. जेव्हा जेव्हा वंचित आघाडी बरोबर युती करण्याची चर्चेची वेळ आली, यांनी ती चर्चा कशी फि कशी बंद होईल, कसे त्याच्यामध्ये अडथळे येतील यावर त्यांनी बारीक लक्ष ठेवलेलं होतं. आणि त्याच पद्धतीने काल प्रकाश आंबेडकरजींनी जाहीर करून टाकलं की उबाठाबरोबर त्यांची युती आता संपलेली आहे. ह्याचा हाच अर्थ होतो की परत एकदा शकुनी मामाने जसं हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांपासून आत्ताच्या मातोश्रीला दूर करण्यामध्ये हातभार लावला, मोठ्या प्रमाणामध्ये षडयंत्र रचलं, त्याचप्रमाणे आता एक दुसऱ्या बाळासाहेबांना मातोश्रीपासून दूर करण्यामध्ये ते यशस्वी झालेले आहेत.
त्यांनी हा चंगच बांधलेला दिसतोय की कुठल्याच बाळासाहेबांना मातोश्रीच्या जवळ येऊन द्यायचं नाही आणि त्याच पद्धतीने आपलं घाणेरडं राजकारण करून अशा सीट वंचित आघाडीला देऊ केल्या ते त्या कधीच जिंकू शकत नाही. तुम्हाला प्रामाणिक पद्धतीने अगर वंचित आघाडीला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कुटुंबाला मान सन्मान द्यायचाच होता तर प्रकाश आंबेडकरजींनी मागितलेल्या सीट कुठलाही अटीशर्ती न लावता अगर तुम्ही दिल्या असत्या तर लोकांनी विश्वास ठेवला असतं की यांना खऱ्या अर्थाने भीमशक्तीला बरोबर घ्यायचं आहे. म्हणजे आता शकुनी मामानी परत एकदा आपली चाल खेळली आहे आणि वंचित आघाडीच्या बरोबरचे असलेले चर्चेचे सगळे दरवाजे कायमस्वरूपी बंद केलेले आहेत. आजपासून शिमगा महोत्सवाची सुरुवात आणि महाराष्ट्रामध्ये आणि प्रामुख्याने आमच्या कोकणामध्ये शिमग्याला एक वेगळं महत्त्व आहे. आणि यावर बोलत असताना संजय राजाराम राऊतनी शिमगा हा धार्मिक आणि सांस्कृतिक सण आहे आणि महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने आरोप प्रत्यारोप होत आहेत, खालच्या पातळीची टीका होते आहे, त्याच्यामुळे शिमगा महोत्सवाला गालबोट लावण्याचं काम सुरू आहे अशी खंत व्यक्त केली. आता रोज सकाळी उठून महाराष्ट्राचं वातावरण खराब करण्याची सुरुवात कोणी केली? कोणी वैयक्तिक आरोप प्रत्यारोप सुरू केले? कोणी पत्रकारांच्या माईकवर थुंकण्याचं काम सुरू केलं? कोणी केंद्रीय मंत्री असेल, भारतीय जनता पक्षाचे आमचं नेतृत्व असेल, यावर वैयक्तिक आरोप आणि शरीरावर आरोप सुरू केले. म्हणून संजय राजाराम राऊतला सांगेन, शिमगा महोत्सव याला धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व हे निश्चित पद्धतीने टिकेल आणि ते टिकवण्याचं काम ही महाराष्ट्राची जनताच करेल. आणि पुढच्या वर्षीचा शिमगा हा धार्मिक आणि सांस्कृतिकच होईल, कारण का पुढच्या वर्षीच्या शिमग्याच्या वेळी संजय राजाराम राऊत हा आर्थर रोड जेलमध्ये बसून शिमगा महोत्सव साजरा करेल एवढं ठाम विश्वास आहे. म्हणून पुढच्या वर्षीचा शिमगा हा कुठलंही दूषित वातावरण न होता, शिव्या शाप न देता धार्मिक आणि सांस्कृतिक व्हायला परत सुरुवात करेल एवढा ठाम विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.